तुमच्या घराचं स्वप्न आता होणार पूर्ण. होम लोन घ्यायचंय, पण कागदपत्रांचं आणि नियमांचं टेन्शन आलंय? आता चिंता सोडा, कारण अपवर्क मनीमध्ये होम लोन घेणे झाले आहे एकदम सोपे आणि तेही कमी व्याजदरात. हो, सर्वांसाठी. स्वतःचं घर बांधायचंय? मिळेल बांधकाम कर्ज. प्रॉपर्टीवर कर्ज हवंय? मिळेल गृह तारण कर्ज. प्लॉट खरेदी करून घर उभारायचंय? त्यासाठीही खास कर्ज योजना. गावठाण प्रॉपर्टी आहे? आम्ही देतो कर्ज. नवीन घर, फ्लॅट किंवा दुकान घ्यायचंय? स्वप्नपूर्तीसाठी आम्ही आहोत सोबत. दुसऱ्या बँकेच्या जास्त व्याजाला कंटाळला असाल, तर तुमचं कर्ज आमच्याकडे ट्रान्सफर करा आणि टॉप अप सुद्धा मिळवा, तेही कमी व्याजदरात. आणि सर्वात खास गोष्ट, पगार कॅशमध्ये मिळतो. I T R file नाहीये किंवा सिबिल स्कोर खराब आहे, काहीही काळजी करू नका, तरी सुद्धा तुम्हाला लोन मिळेल, फक्त आणि फक्त अपवर्क मनीमध्ये. मग वाट कसली पाहताय? अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. आमचा नंबर आहे नऊ दोन आठ चार नऊ चार सात शून्य सहा एक किंवा थेट पत्त्यावर या. शॉप नंबर शून्य तीन, सायलीला अपार्टमेंट, डीजे हॉटेल जवळ, पाईपलाईन रोड, एकविरा चौक, सावेडी, ahilyanagar. UpworkMoney, तुमच्या घराच्या स्वप्नाचा खरा साथीदार.